नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज तुमच्यासाठी मी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. लागणाऱ्या सर्व वस्तू, किचनमध्ये लागणाऱ्या वस्तू ह्या स्टॉलवर सर्व मिळणार आहे. अगदी 20 रुपयापासून इथे स्टार्टिंग प्राईजेस असणार आहे. एकदम आपल्याला सोयीच्या अशा वस्तू इथे ह्या स्टॉलवर मिळणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मी तुम्हाला इथलं लोकेशन सांगते. मी dadar वेस्टला आलेली आहे. dadar वेस्टला स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर विसावा हॉटेलच्या लेनमध्ये यायचं आहे. त्या लेनमध्ये आल्यानंतर राईट हँड साईडला टायटनचं शोरूम आहे, त्याच्या साईडला ग्रंथ संग्रहालय आहे, बरोबर त्याच्या अपोजिट साईडलाच विनायक म्हणून शॉप आहे. त्या शॉपच्या खालीच ह्या रविदादांचं हा स्टॉल आहे. ह्या स्टॉलवर तुम्हाला किचनमध्ये लागणाऱ्या, घरात लागणाऱ्या अगदी छोट्या मोठ्या वस्तू 20 रुपीजपासून अगदी स्टार्टिंग प्राइसलेस असणार आहे आणि खूप छान छान प्रोडक्ट त्यांच्याकडे अवेलेबल आहेत.
बाई चाकू धार करायचा आता नवीन आलाय, 50 रुपयाला भेटतो.
ओके,
50 रुपयाला हा.
50 रुपयाला. ओके,
काही तुम्हाला चमचे भेटणार 50 वाले, 100 वाले, पक्कड वगैरे भेटणार. हे खलबत्ता भेटणार
हे खलबत्ता कसं आहे?
150, 180, 200, 220, 250 या प्राईसने तुम्हाला भेटणार.
अच्छा,
नंतर खोबऱ्यासाठी असं मोठी सुरी पाहिजे तसे पण आहे, 350, 250, 250 वाले.
अच्छा, हे 250 वाले आहेत आणि 350.
नंतर चाकू धार करायचे पण आहे. हा,
ओके,
आणि असं चाकू पण तुम्हाला भेटणार,
चाकूमध्ये वेगवेगळी व्हेरायटी ते आपल्याला पाहायला मिळते.
लाईटर पण भेटणार, बघा हे पण भेटतं.
बघू शकतात, खूप सारे व्हेरायटी आहे, लहानापासून मोठ्यापर्यंत आहे.
त्यानंतर हे हँडवॉशच्या भेटेल तुम्हाला 60 रुपयानंतर.
कसं आहे? 60 रुपये.
नंतर तुम्हाला असे चॉपर वगैरे पाहिजे तर हे बघा, हे 100 रुपयाला येणार.
हे काय आहे?
ह्याच्यात लिक्विड टाकायचं, नंतर ह्याच्यात प्रेस करायचं, ते बर्तन तुम्हाला काम येतं.
अच्छा,
तर प्रेस केलं, हा भांडी घासायला कामाला येतं.
भांडी घासण्यासाठी आहे. बघू शकतात, भांडी घासण्यासाठी खूप छान असं आहे.
100 रुपयाला आहे.
याच्यामध्ये लिक्विड टाकायचं आणि प्रेस केल्यानंतर इथे आपल्याला लिक्विड येणार आहे.
नंतर असे चॉपर 100 पर्यंत, 100.
अच्छा, हा चॉपर 100 रुपयाला आहे.
कांदा मिरची हे बघा, हे 150, नंतर हे 250, हे 350 आले,
चॉपरमध्ये पण 100 पासून स्टार्टिंग आहे ना? 150. हे कितीला आहे?
250 आणि हे 350 आलं प्रेस चॉपर.
250ला. अच्छा, प्रेसवाला, ते प्रेसवाला दाखव जरा.
हे घ्या.
हे 350 मध्ये आहे. ओके,
तेलाची बॉटल आली आहे, 200ला आहे आणि 250ला आहे.
ही 200ला आहे आणि ही 250ला मोठीवाली. ओके,
नंतर असं स्ट्रॉ पेन पण स्टीलच्या येतात 50.
अच्छा, हे कसे आहेत? 50 रुपीज.
हा, स्ट्रॉ पेला आहे, साफ पण करू शकतो.
हां, अच्छा, स्टीलचे स्ट्रॉ आहेत.
दिले. हा, 50 रुपये एक पॅकेट आहे.
50 रुपयाला एक पॅकेट. पॅकेटमध्ये किती येतात? 4 येतात ना?
हा, 4 आणि एक से साफ करा.
अच्छा, साफ करायला पण आहे स्ट्रॉ. ओके,
नंतर असं हे पाहिजे तर हे पण.
हे कसं आहे?
हे 60 रुपयाला भेटणार. बेसिंगची जाळी भेटणार, वेगवेगळी साईज तुम्हाला पाहिजे तशी भेटणार.
बेसिनची जाळी तुम्ही बघू शकता, छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत आहे. आणि स्टार्टिंग प्राइस काय आहे छोट्याची?
40, नंतर 50, 60,
अच्छा.
नंतर ही 100, 80, 80.
आणि ही स्टीलची जाळी लवकर खराब, हा खराब सुद्धा होत नाहीये.
ही अखंड जाळी आहे ना 100 रुपये. हे आहे ना फाटणार नाही, हे नाही इथनं फाटणार नाही, हे फाटू शकते.
ओके, ही फाटू शकते, ही फाटणार नाही.
80 वाली आहे. हे अखंड जाळी आहे.
ओके, तुम्ही बघू शकता क्वालिटी छान आहे, 100 रुपीजला आहे आणि ही खराब सुद्धा होत नाही.
नंतर बघा हे आपल्या भाज्याला आहे 80 रुपयाला येणार. एवढी वस्तू करू शकतो.
ओके, 80 रुपीजला, 80 रुपीजच्या प्राइसमध्ये बघू शकता.
एवढी वस्तू करू शकतो. नंतर बघा हे आपल्या पुसायला येणार एक काम 100 रुपयाला येतं.
100 रुपीजमध्ये.
हा
वाईप्स आहेत ना ते?
हा वाईट.
किचन वाईप्स, किचनमध्ये आपण 3 वाईप्स येणार आहेत.
हा 3 येणार, 3
ओके, हे काय आहे?
वॉशिंग मशीन बॉल 50 रुपये. ते कपडे गुंततात ना ते गुंतणार नाही.
म्हणजे काय आहे? हा गुंतणार नाही. हे सर्व टाकायचे.
हा हा म्हणजे ते आपल्या कपड्यावर आहे, म्हणजे आपण केवढे टाकतात म्हणजे त्याच्यावर आहे.
किती टाकायचे? ओके, हे कसं आहे?
50ला हे येणार.
अच्छा, नाही गुंतणार, जे गुंततात ते नाही गुंतणार असं.
हा हा हे बघा.
त्याच्यामध्ये किती येतात? 4 येतात.
हा 4 येतात.
50 रुपीज.
हा 50.
ओके.
नंतर अशी बघा हे तुम्हाला रस्सी भेटणार, क्लिप घ्यायची गरज नाही पडत.
अच्छा, रस्सी आहे असं.
हा स्ट्रेचेबल रस्सी येणार, तुम्हाला क्लिप घ्यायची जरूरत नाही.
हा,
हे बघा, हे बघा, त्यात क्लिप पण आहे ना, तुम्हाला क्लिप घ्यायची गरज नाही.
अच्छा, त्याच्याबरोबर क्लिप पण येणार आणि स्ट्रेचेबल आहे रस्सी असं, कुठेही आपण लावू शकतो.
ही स्ट्रेचेबल आहे. हा हा
यांची प्राइस किती आहे?
100 रुपये.
100 रुपये.
हा 12 अंडा बसणार.
अच्छा, 12 अंड्याचा ट्रे आहे हा.
हे बघा 100 रुपये,
याची काय प्राइस आहे? 100 रुपयाला. ओके.
60 रुपयाला,
फिनेल्स 60 रुपयामध्ये.
60.
टाकायचंय का?
हा म्हणजे ह्याच्या फक्त एक ढाकण टाकायचं आणि टोपात टाकायचे.
किती पाणी टाकायचंय? 2 लिटर. Okay okay
हे 60 वाली चाय घालणे आहे, हे 80 वाली आहे, नंतर ही 80 वाली आहे, नंतर ही पण 80 वाली.
ओके. चहा गाळणी बघू शकतात तुम्ही, 60 रुपीज. छान अशी क्वालिटी असणार आहे.
जाली ही डबल जाली येणार, ही मोठी साईज येणार,
अच्छा, ओके. ही डबल जाळीमध्ये ही कशी आहे?
ही 80 वाली आहे
80 रुपीजमध्ये.
आणि हे 60 रुपीज.
ही 60 रुपीजमध्ये.
नंतर ही पण 80ला आहे.
वेगवेगळ्या साईज इथे आपल्याला मिळणार आहेत. आणि हे अच्छा, चौकोनीमध्ये बघू शकता तुम्ही.
चौकोन ड्रेसिंग कोणाकोणाचे
हे बेसिन जाळी.
सिंग झाली, चौकोन कोणाकोणाचे असते ना त्याला लावायला काम येईल.
अच्छा, प्राइस किती आहे?
80 रुपीज.
80 रुपये.
क्लिप येणार, आपला पाकिट फोडून ठेवलं तर हे लावायला काम येईल.
अच्छा, म्हणजे आपण पॉकेट फोडलेलं असतं, म्हणजे आपले फूड काय असेल तर ते पॅक करून आपण ठेवू शकतो, म्हणजे ते खराब होणार नाही.
बा अशी पण आहे. हे 50ला आहे, 40ला आहे, 30ला आहे. तर 100 रुपये, 20 रुपये कमी.
ओके, पूर्ण 3चा सेट घेतला तर 100 रुपयाला.
100. यात तेल लावायला येणार. 30ला आहे, 50ला आहे. तर हे पण आहे स्कॉच. नंतर हे कैची भेटणार, 30ला आहे, 50ला आहे.
अच्छा, त्याच्यामध्ये पण वेगवेगळी व्हेरायटी आहे ना, छोटी मोठी.
हां,
आणि हे काय आहे?
हे बर्तन धुवायला 30 रुपये एक आहे, 50ला दोन भेटणार. हाताला लागणार नाही, बर्तनला स्क्रॅच लागणार.
अच्छा, ओके ओके, भांडी घासण्यासाठी आहे का हे?
हा,
आणि याची प्राइस किती म्हटलं?
30 रुपये एक आहे, 50ला दोन.
30 रुपयाला एक, 50ला दोन.
हा, नंतर बघा हे सिंक मध्ये टाकायचे जे आतमधलं.
अच्छा, म्हणजे सिंक ब्लॉक झाल्यानंतर आपण जे टाकतो ते आहे ते.
हा हा,
त्याची किती प्राइस आहे?
त्याचे 20 रुपये.
ओके.
असं पाण्याचे फिल्टर भेटणार.
अच्छा, हे कसे आहेत फिल्टर? नळाला लावायचे.
20ला आहे, 20ला आहे, 40ला आहे. शावर घेतला 50ला आहे.
ओके, शॉवर घेतलं तर 50ला आहे.
50.
आणि हे कसे आहेत?
हे दोघं 20 वाले आहे, हे 40 वाले, 40 आणि हे 50.
20 वाले आहेत. ओके, हा 40 वाले. ओके,
नंतर तुम्हाला हे घराला लावायला वास सुंगायला ते आहे.
हे कसं आहे?
40 रुपये एक आहे, 100ला 3 देतो. नंतर हे डांबर गोळे 30ला एक, 50ला 2, 60 रुपये.
100ला 3.
नंतर सोलोची गाणी पण येतं, 4 in 1 आल भेटेल. घेवची आहे, पिठाची आहे, फक्त 200 रुपये.
4 आहेत त्याच्यामध्ये ना?
4
आणि ही कशी आहे?
200 रुपये.
200 रुपये. हे किती वाले आहेत?
ते 40 रुपीज.
अच्छा,
हे नंतर 50 रुपीज. हे 100 रुपये.
आणि हे स्टील मध्ये आहेत ना?
स्टील आहे. हा, स्टीलमध्ये 100 रुपये.
100 रुपयाला किती? 12 येणार ना?
हा, 12 एक डझन. ते 450.
450ला. त्याच्यामध्ये कुठला कुठला ज्यूस होतो?
मोसम
बीट, गाजर वगैरे सर्व करू शकतो आपण.
100, 150, 250, 300, 350 आला आहे. ज्युसर आहे, चिली कटर आहे, स्लायझर आहे. हे 100 रुपयाला ना डिस्पेन्सर.
चिली कटर कसं आहे?
हे 150 रुपये.
150 रुपयाला.
हे बघा, हे 100 रुपयाला ना डिस्पेन्सर आहे. तर प्रेस केला तर ह्याच्यात येतं.
हे कितीला? 50 रुपीजला.
100 रुपये, 100.
100ला. ओके,
मला हे येणार, घिसू पण शकता, सोलू पण शकता. 50.
स्लायसर आहे का ते?
हा, असं 3 व्हरायटी आहे. नंतर बघा पिझ्झा कटर 80 रुपीज.
हे पिझ्झा कटर आहे ना? कसं आहे ते पिझ्झा कटर? 80 रुपीज.
नंतर लिंबूच्या ना 150 रुपये. प्लास्टिकच्या घेतला 100 रुपये. ओपनर सोबत
प्लास्टिकमध्ये 100 रुपीज आणि स्टीलमध्ये 150.
150. नंतर बघा तुम्हाला असं पण आहे, भरपूर व्हेरायटी. 50. तुम्हाला बघा, 100 वाला आहे, ते 120, नंतर 150 वाला पण आहे चॉकलेट.
ओके,
वा, नंतर आले चमचे कुठले पण घ्या, लहानपासून मोठे घ्या, 70 रुपये.
सगळे चमचे 70 रुपीज.
70. हा.
ओके, कुठले पण घेतले.
आणि लहानचे मोठे कुठले पण घ्या चमचे. नंतर तुम्हाला पापड चिमटा वेगळा भेटेल, हा नवीन आलाय.
हे कसं आहे?
50.
50 रुपयाला.
हा हा आणि 150ला.
हे 100ला 6 आणि मोठी साईज 150ला 6.
हा, पण रोस्टेड आहे ना तुम्हाला 180, हे 250, नंतर हे 150 रुपयामध्ये येणार.
ओके, 180ला. ओके, ते स्टीलमध्ये आहे का?
नाही, हा स्टीलमध्ये.
ओके
गॅस रिंग आहे, बुश रिंग आहे. हे टेबलवर गरम भांडे ठेवतात ना त्याच्यावर आहे, बरोबर.
ओके. हा, हे कसे आहे?
तुम्हाला 40 रुपये का 100ला 3 आहे, लहान घ्या मोठे घ्या.
आणि हे गॅस रिंग
हे घ्या 60 रुपये का 100ला 2.
100ला 2 आहे.
हा
हे गॅसवर ठेवण्याचं आहे ना?
हा. नंतर तुम्हाला असं तडके पॅन
तडका पॅन कसं आहे?
100, 120, 150. 5 नंबर 100ला आहे, 6 नंबर 120, 7 नंबर 150 रुपयाला.
ओके,
तर असं 10ला भेटणार, 80 आणि 60 रुपयाला.
हा 80 रुपीजवाला आहे ना?
हा, नंतर तुम्हाला 60 वाला दाखवतो, ही 60 रुपये.
हा 60 वाला आहे, त्याच्यापेक्षा लहान साईज ना?
हा हा लहान येणार. असं पनीर टिक्का वगैरे बनवायला, चिकन वगैरे बनवायला कामाला येते. ठीक आहे बघा. हे हा पनीर टिक्का त्याच्यात ह्याच्यात टाकायच्या नंतर चिकन वगैरे, मच्छी वगैरे काय शेकायचे आहे ना ते शेकू शकता.
हे पनीर टिक्का वगैरे बनवायला येणार. ओके, हे कितीला येईल?
हे 150 रुपयाला पॅकेट आहे.
ओके,
असं सिंगल घेतला तर 20 रुपये एक आहे.
ते किती येतात? 12 येतात का?
हा 12, 6 आणि 6.
12. हा,
ते छोटा भांडं ठेवलं आहे. हा, गॅसवर छोटा भांडं ठेवतात ना, ते 100 रुपयाला आहे ना.
गॅसवरच ठेवायला आहे. हे कितीला आहे? 100 रुपयाला एक येणार आहे.
हा, एकच पीस. हे बघा, गॅसवर ठेवला तर छोटा भांडं तुम्ही ठेवू शकता, बरोबर.
कुकरिंग आहे का? कशी आहे ती कुकरिंग?
50, लहान घ्या मोठे घ्या, तुम्ही लहान घे.
लहान आणि मोठी सेम आहे का?
हा 50.
कुठली पण घेतली तरी 50 रुपीजला.
हा, पापड चिकन बनवायला तुम्हाला भेटणार आहे 100 रुपये.
ओके,
लहान घ्या मोठे घ्या, 100ला भेटतो.
100 रुपीजला. ओके,
एक असा बनतो, एक असा बनतो. हे 150 रुपये.
150 मध्ये
हा हा बरोबर. असं कांदा बटाटे ठेवायला.
वेगवेगळ्या शेपमध्ये आपण करू शकतो.
हा हा, असं केलं ना.
फोल्डेबल आहे, फोल्डेबल आहे ना?
हा, फोल्डेबल स्टँड पण आहे ना 50 रुपये.
50 रुपीजमध्ये.
हा हा,
हे काय आहे?
100 किलो वेट घेतो गॅस स्टोव.
गॅस ट्रॉली आहे.
हा, 200 आणि 100 हे ना.
कशी आहे ही? अच्छा, ही 100 मध्ये आहे रेड वाली, आणि ही 200ला, 100 किलो.
हा 200. हे 100 किलो वेट आहे.
आणि त्याच्यात किती वेट?
ह्याच्यात आहे ना, हा माणूस उभा राहिला तरी पण तुटणार नाही.
ओके, आणि हे त्याच्यावर किती वेट राहील?
100. ते फक्त गॅसच्याच वेट घेणार, जास्ती नाही घेत.
ओके,
ट्रॉली दिखाओ.
100 किलो भेटेल, बरोबर. 200 रुपये. आता हे मोदक, मोमोज, आलू वडे बनायला, चपाती पुरी ठेवायला, पोहे धुवायला कामाला येतात.
अच्छा,
लहान घ्या, मोठे घ्या, तुम्हाला 200 रुपयाला भेटतील.
हे पुरणजाळी ही कशी आहे?
हे 120, 150, 180, त्याच्यात 3 साईज तुम्हाला भेटणार.
अच्छा, म्हणजे साईज नुसार किंमत वाढत जाईल.
हा, नंतर असे तुम्हाला अंडा पॅन येणार, अंडा पॅन येणार, अंडा डोसा केक पॅन 100 रुपयाला येतो, नॉनस्टिक.
हे काय आहे? हे नाही अंडा पॅन. अच्छा, 100 रुपयाला नॉनस्टिक मध्ये आहे हा.
हा हा,
ती याची प्राइस सांगितली 100 रुपयाच्या रेंज मध्ये.
100 रुपये. तुम्हाला वेगवेगळे डिझाईन पण भेटणार, डिझाईन भेटणार. 1, 2, 3, 4, 5 आणि 6, 6 डिझाईन तुम्हाला भेटतं.
हे बघू शकता, त्याच्यामध्ये 6 डिझाईन तुम्हाला मिळणार.
1, 2, 3, 4, 5.
कशी आहे स्टीलची सुपली?
आपली स्टीलची आहे ना, 100 रुपये, 120, 150, 180.
अच्छा,
1 नंबर 100, 2 नंबर 120, 3 नंबर 150, 4 नंबर 100.
साईज नुसार प्राइस वाढत जाईल.
हा, त्याच्यात 4 नंबर पण भेटणार. गॅस काळा वगैरे पडतो ना, ते साफ करायला काम आहे.
हा, अच्छा, ब्रश आहे ते.
हा, 70 रुपयाला. आणि आता तुम्हाला खिडकी साफ करायचं पण ब्रश आहे. हे बघा, हा, 70 रुपयाला येणार.
ते खिडकी साफ करायला आहेत का?
खिडकीच्या त्या आतमधलं साफ करायचं आणि ह्यांनी उचलून फेकून द्यायचं, बरोबर.
ओके.
हे बघा, हे भाजी वगैरे धुवायला कामाला येतं.
अच्छा,
प्युअर स्टील आहे ना, लोखंड नाही.
स्टील मध्ये आहे जरा.
हा, स्टील मध्ये प्युअर 250 रुपयामध्ये येणार.
ओके, 250 मध्ये.
हा, 250. तुम्हाला भाजी पोहे 50 रुपयाला भेटणार. एका भारीवाला घेतला तरी पण 50. तर काचा लावले 1, 2, 3.
अच्छा,
तिला ड्रेस लावले ना, गाऊन पीस 1 2 3, एकदम हेवी आहे ना.
हा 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 हा, हेवी मध्ये येणार आणि 50 रुपीज प्राइस आहे याची.
हा, कुठले पण घ्या 50, कुठले पण घ्या.
आणि हे कसे आहेत? हे सगळे 50 मध्ये आहेत.
हा, सगळे 50 50.
आणि हे छोटे छोटे
ते हार उका हारसाठी असतात ना,
हारसाठी लावायचे. ओके. आणि ते अगरबत्तीचे
ते 20 रुपयाला एक आहे.
20 रुपयाला एक येणार.
प्लास्टिकच्या घेतला तर 10 रुपये एक असतात, बरोबर.
ओके, चला, ठीक आहे.
सॉरी, ते आपल्या भाजी वगैरे घेऊन येतात ना, त्याच्यासाठी आहे.
अच्छा,
100 रुपयाला आहे ना पॅकेट, 100ला 4 आहे, 4.
100 रुपयाला 4 पॅकेट. ओके, फ्रीज मध्ये भाजी वगैरे ठेवण्यासाठी फ्रीज बॅग आहेत.
हा, फ्रीज वगैरे, ते फ्रीज बॅग.
हे काय?
नंतर तुम्हाला कटर वगैरे भेटणार ना, 30ला आहे, 50ला आहे.
हा, हे कसं आहे स्पून?
रुपये काय आहे का आईस्क्रीम चम्मच.
200 रुपयाला एकच येणार त्याच्यामध्ये स्पून.
हा हा, एकच बा असं आहे ना. त्याच्यात काय हे पण दिलंय, असं दाबून तुमच्या मर्जीवर आहे ते कसं काढायचं, बरोबर. तर पिठाच्या गोळा ठेवायच्या, पुरी बंद, पुरी उचलून तर ठेवली करंजी.
ओके,
ओके,
आणि 2 in 1 आहे.
100 रुपयाला
2 in 1 आहे ना? आणि प्राइस किती याची?
100 रुपये.
100 रुपयाला.
हे आहे ना करंजी, पुरी, मोमोज पण बनवतो.
मोमोज पण होतं.
हा.
ओके, म्हणजे 3 in 1 आहे. मोमोज सुद्धा होतं ना?
नंतर बघा, हे मसालाचे येणार, हे 100 रुपये येणार. हे तुम्हाला दाबायचे असे हे आहे ना काचाचे.
काचेच आहे असं.
आणि हे प्लास्टिक 30 रुपये, 30 आणि 100.
30 वाला आहे आणि हे काचेचं आहे ते 100 रुपयाला.
100.
ओके.
सायकल लॉक पण येणार 100 रुपये.
100 रुपीजमध्ये.
सायकल, हँडमेड, नंतर हे बेबीच्या काय असं ते टायर पण लॉक करू शकता, जे काय लॉक करायचे करू शकता. तुम्हाला बेसिंग धुवायला ब्रश येणार.
अच्छा, हा कसा आहे?
60 रुपयाला येणार.
60 रुपयाला.
बेसिंग धुवायला कामाला येतं.
हे काय?
150 रुपयाला येणार. ते कॉफी बीटर असतं ना, त्याच्यासाठी.
हा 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 बीटर बीटर.
ते तुम्हाला 150 रुपयाला येणार. वस्तू चांगली आहे.
150ला.
हा, 150 रुपयाला येणार. 10 रुपयाला.
100 रुपयाला लायटर येणार. ओके.
आणि तुम्हाला साधं लायटर घेतला ना,
साधं सुद्धा आहे. साधं कसं आहे?
ते 100 रुपयाला येणार, एक वर्षाची गॅरंटी.
ह्याला एक वर्षाची गॅरंटी येणार आणि त्याला?
गॅरंटी नाही. 100.
ह्याला गॅरंटी नाही. 100 रुपयाला हे सुद्धा येणार, पण ह्याला गॅरंटी नाही आणि ह्याला गॅरंटी येणार. ओके.
हे खोबऱ्याचे 40 रुपयाला येणार. तुम्हाला हँडलवाला पाहिजे 200 ला. हे खोबऱ्याच्या घेतला तर तुम्हाला 200 रुपयाला येणार.
किती?
200 रुपये.
200 रुपयाला.
असं लादीवर लॉक करू शकता.
म्हणजे आपण किचनच्या कट्ट्यावर ठेवून लॉक करून
कुठं पण लॉक करा, बरोबर. लादी नंतर काय पण असं लॉक करा, नंतर खोबरं येत ना खाऊ शकता.
आणि ह्याची प्राइस सांगितलेली आहे ती कमी होईल की तेवढीच आहे?
भाव आहे.
फिक्स आहे?
भाव फिक्स.
ओके.
जाळी भेटणार 300 आली, 250 रुपये पण जाणार. ह्याच्या 5 नंबर पण आहे.
5 नंबर पण आहे याची.
ह्याच्याशी लहान हे देखो, 50 रुपयाला आहे ना मसाला चम्मच. नंतर तुम्हाला वेगवेगळे तुम्हाला डिझाईन भेटणार.
त्याच्यामध्ये वेगवेगळी डिझाईन आहे ना?
हे बघा, हे आपला फ्रूट खायला चम्मच आहे, 10 रुपये एक आहे. तुम्हाला पॅकेट पाहिजे असं भारीवाला तर 120ला पूर्ण पॅकेट आहे.
आणि हे 10 रुपयाला एक आहे.
हा, हे 10 रुपयाला एक आहे. हे पूर्ण पॅकेट आहे ना 120.
120.
हे साधे पाहिजे तर 10 रुपयाला येणार.
10 रुपयाला एक.
वा, हे 150ला येणार वेगवेगळे
हे कशासाठी आहे? पिठासाठी आहे ना?
पिठासाठी. तुम्हाला मोठी साईज पाहिजे, मोठे पण आहे.
अच्छा, आणि स्टार्टिंग प्राइस काय आहे?
150.
150.
नंतर भारीवाला हे 180ला आहे. सगळ्याचे मोठं घेतलं ना,
हे मोठं मोठं हे कसं आहे?
एक मिनिट.
टाटा.
हे घेतलं ना असं तर तुम्हाला 200 पर्यंत येणार. पण आहे ना 150 150 आली. भारीवाली घेतली तर तुम्हाला 180ला येणार.
ओके.
हे दोघं 150 150 आली. नंतर अशी खेकडा पकड पण आहे ना, 80 रुपयाला आहे. असं पकडायला तुम्हाला कामाला येतं 80 रुपये.
200 रुपयाला येणार.
हे काय आहे?
ते मोठे मोठे सुरे धार करायचे असते ना त्या.
सुरी धार करायची. अच्छा.
200 रुपये ज्युसर आहे. हे बघा, तुम्हाला 200 रुपयाला ज्युसर भेटणार. मोसंबी, संत्रा, अनार वगैरे काय पण करू शकता याच्यात.
200 मध्ये ना?
हा, नंतर संत्रा करायचे तर असं करा.
संत्रा आणि मोसंबीच होणार ना याच्यामध्ये?
हा, मोसंबी, संत्रा, अनार वगैरे काय. हे बघा, त्याला मोसंबीसाठी असं आहे आणि अनार वगैरे त्याला असं टाकायचं.
200 मध्ये.
तुम्हाला असे 20 वाले सोपकेस येणार, 20 वाले आहे. नंतर बरंच येणार, 20ला आहे, 30ला आहे. हे बघा, 30ला आहे, 40ला आहे. नंतर हे 50-50 वाले बरस येणार.
हे किती? 50 वाले आहेत.
हा, 50-50 वाले बरस येणार. नंतर 20 वाले सुटकेस आहे, 50 वाले सुटकेस. नंतर खजानाचे येणार 20 रुपये.
20 रुपीज.
हा, नंतर असा कान वगैरे साफ करायला 10 रुपयाला आहे.
बर्ड्स कसे? 10 रुपयामध्ये.
हा, बर्ड्स 10 रुपये.
ओके.
साईजचा येणार 100 रुपये. लहान मोठा तुम्हाला म्हणलं जाड पाहिजे तर जाड का, लहान पाहिजे लहान.
अच्छा, म्हणजे आपण साईज नुसार करू शकतो असं.
हा, हे बघा, एवढी वस्तू करू शकतो. 100 रुपयाला येणार, वस्तू चांगली आहे.
ओके.
बटाटा, टमाटो, काकडी, गाजर.
हे कितीला आहे? 100 रुपयाला आहे.
हा, 100.
आणि हे कसं आहे?
हा, ते उधर भरके रख.
हे कसं आहे?
100 रुपये. गार्लिक प्रेस आहे.
गार्लिक प्रेस करायला
हा, तुम्हाला लसूण फोलाची गरज नाही. बघा, लसूण फोलाची गरज नाही, फक्त याला प्रेस करा, लसूण फोलाची गरज नाही.
लसूण सोलायची गरज नाही असं डायरेक्ट प्रेस केलं तर होईल.
हा, हा, डायरेक्ट प्रेस केलं तर येतं. 100 रुपयाला ना ते.
ओके.
पोलपाट लाटणे आहे. हे बघा, स्मॅशर पण आहे. हे 150 वाला आहे, 80 वाला आहे, हे 120ला आहे, 100 आहे.
अच्छा, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहे.
हा,
आणि हे पोळपाट आणि लाटणं कसं आहे?
हे बघा, म्हणजे तुम्हाला असे स्टील लाटणी पाहिजे, स्टील पण आहे.
स्टीलची लाटणं
हे बघा, हे 3 नंबर आहे, 2 नंबर. 2 नंबर घेतली तर 150ला आहे, 3 नंबर घेतली ना तर तुम्हाला येणार 180. आणि
180 आणि 2 नंबर घेतली तर 150 रुपये.
हा, 2 नंबर 180.
ओके. आणि ही लाकडी
लाकडी 80 आणि 100 वाली.
80 आणि 100 मध्ये.
हे बघा, ही 100 वाली आहे आणि बाकी सगळी 100 80 वाली आहे.
ओके.
वेगवेगळे. नंतर पोलपाट पण आहे.
पोळपाट कसं आहे?
हे 300ला आहे, 450ला आहे. वेगवेगळी क्वालिटी आहे.
का काय फरक आहे त्याच्यामध्ये?
हे आहे ना पाणीत फुगतं, हे पाणीत फुगत नाही.
अच्छा, पाण्यात फुगत नाहीये.
हा, ते फरक आहे.
अच्छा, लाकडामध्ये फरक आहे असं.
हा, अडीच. हे पुरी वगैरे करायला तुम्हाला तळायला काम आले.
अच्छा, पुरीसाठी आहे.
हा हा, 80 रुपयाला येणार पुरी.
कसं आहे?
पुरी वगैरे, पापड वगैरे त्याच्यासाठी स्पेशली काम आहे.
पुरीसाठी आहे, बघू शकता. 80 रुपीज मध्ये आहे ना?
हा, 80 रुपीज.
पापड पण करू शकतो याच्यामध्ये.
हा, नंतर बघा, हे पण आहे ना असं बीटर, काय मिक्सराचे अंडा वगैरे मिक्स करा.
ते कसं आहे?
हे 50 वाला.
हे बघा, बटर आहे तुम्हाला भेटणार 30 वाला आहे, तर हे 40 वाला पण आहे. 30 आणि 40 वाले बटर नाईफ तुम्हाला भेटणार.
अच्छा, हा 30मध्ये आहे आणि हा 40मध्ये.
हा, आणि हां, सॉरी, हे 40ला आहे, 30 आहे. हे बरोबर नाही, 40ला आहे आणि हे 30ला.
म्हणजे डिझाईनवाला आहे तो 40मध्ये. ओके, आणि 30मध्ये.
तुम्हाला पिल्लं भेटणार 40 40 आणि ते 20 वाले.
हे किती 20 वाले आहेत?
हा, आणि हे दोघं 40ला.
हे 40 वाले आहेत.
हा, 250ला मच्छर
आणि याची वॉरंटी वगैरे आहे का?
वॉरंटी 7 दिवसाची असते.
किती?
7 दिवस.
7 डेज.
हा, आणि तुम्हाला जास्ती गॅरंटी पाहिजे 6 महिन्याची येणार.
ओके. अच्छा, त्याची प्राइस किती आहे?
एवढे तुम्हाला 335 रुपये तुम्हाला पे करायला लागेल.
335. ओके, 335ची घेतली तर 6 महिन्याची वॉरंटी येणार.
गॅरंटी मेडल नाही, मेडल इंडिया Oreo company
कंपनी आहे? अच्छा, made in India आहे. ओके,
तुम्हाला 120 पर्यंत येणार. नंतर ह्याच्यातला मोठा घेतला ना तुम्हाला 150 पर्यंत. असं आहे.
हे खिचण्यासाठी आहे ना?
हा, याला किसू शकता.
खोबरं किंवा गाजर वगैरे किसून डब्यामध्ये ठेवू शकतो ना?
हा हा हा
आणि एअर हवेसाठी आहे का ते?
हा.
ओके ओके,
जर तुम्हाला मोठी साईज भेटली तर तुम्हाला 200 रुपयाला भेटली.
खूप छान असं आहे, बघू शकतात तुम्ही. मस्त असं खिचणी दिलेली आहे, वर झाकणाला खिचणी आहे आणि असा डब्बा आहे. 120च्या रेंजमध्ये आहे.
120ची 150 आणि 200 पर्यंत.
अच्छा, खूप छान छान अशा वस्तू इथे तुम्हाला ह्या स्टॉलवर मिळणार आहेत. तर दादरला आलात तर नक्की या स्टॉलला व्हिजिट करा आणि हा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.